कारण शेवटपर्यंत या ठिकाणी मैदानाला शिस्त लागली पाहिजे. सुटला दहा, सुटला. ज्या दहा मध्ये दोन गाड्या पळतायत आणि दोन गाड्यात लढा चालू आहे, त्यातली एक गाडी बाद झाली आणि इकडं सुंदर अशी गाडी पळते. ज्या माणसाला या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामधले देव माणूस म्हणून या ठिकाणी संबोधलं जात होतं, असा या ठिकाणी स्वर्गीय पंढरचे जगन्नाथ फडके विगर पनवेल यांचा सर्जा आणि कारुंडेकरांचा चिक्या. गडे क्रमांक दहा चा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरचे जगन्नाथ फडके विगर पनवेल, शिवा तुषार घोरपडे दादा सरकार विगर पनवेल या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या प्रशांत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला आदित्य जगताप, अमरसेठ जगताप कारुंडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड चिक्या पळाला आणि डावीला पळाला.